आयुष्यात यश मिळवायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले हा गैरसमज करून घेऊ नका की लोकांच्या यशाचे व्हिडिओ बघितले, भाषण ऐकले, सुविचार वाचले म्हणजे झालं. तर तसं काही नसतं. ते फक्त तेवढ्यापुरतं छान वाटतं. जेव्हा आपण खरं आयुष्य जगत असतो तेव्हा परिस्थिती वेगळी असते. म्हणजे जे वाचतो, ऐकतो ते आपल्या आयुष्यात कसं आणता येईल, त्याचा कसा फायदा करून घेता येईल याचा विचार करा. खूप वेळा असं होईल की वाटेल नाही जमणार आता मला, एवढा प्रयत्न करून जर काहीच होत नसेल तर मग काय उपयोग, जाऊ दे सगळं सोडून देतो. असं जेव्हा वाटेल ना तेव्हा फक्त अजून एक शेवटचा प्रयत्न करून बघा. कारण कधी कधी आपण शेवटच्या टप्प्यात असतो आणि आपण हार मानतो, म्हणून असं सोडून देऊ नका मध्येच. कधी जर वाटलंच असं की माझे स्वप्न पूर्ण नाही होणार, जे मला पाहिजे ते मी नाही मिळवू शकत, तर फक्त एकदा स्वतःला विचारा की हे सगळं आपण कशासाठी करतोय, काय एवढी मेहनत घेतली, जीवाचं रान केलं, एवढे पैसे लावले त्यासाठी, आपल्या आईवडिलांसाठी करतोय ना, मग असं मध्ये सोडून पळून जाणार का? त्यांचा आनंद तुझ्या जिंकण्यात आहे, त्यांच्यासाठी एवढं नाही करू शकत का तू? यश म्हणजे काय असतं ज्यासाठी एवढी धावपळ चालू असते, लोक पूर्ण आयुष्यपणाला लावतात त्यासाठी. तर यश म्हणजे काही नसून एक पोच पावती असते. आपल्याला जे मिळवायचे आहे, जे स्वप्न आहेत त्यासाठी केलेले मेहनतीचं फळ मिळालं, एक समाधान असतो, एक असा क्षण असतो जो आपलं पूर्ण आयुष्य बदलून टाकतो. आणि हे तुम्हाला आता नाही कळणार, जेव्हा तिथे पोहोचाल ना तेव्हा कळेल. आता जे कोणी आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घेत असतील ना त्यांना एकच सांगू शकतो की शेवटपर्यंत प्रयत्न करत राहा. माहीत आहे बोलणे एवढे सोपं नाही ते, पण हेच ते कठीण दिवस असतात जे तुम्हाला नंतर आठवतील. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल, जेव्हा तुम्ही बोलाल मी करून दाखवलं, जेव्हा तुमच्या आईवडिलांची मान तुमच्यामुळे गर्वाने उंच होईल. यासाठी तर सगळी धावपळ चालू आहे ना. जे करताय ते करत राहा, बापा आहे कायमसोबत.